न्याहळोद येथे फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत शिरपूर तालुक्यातील रुदावली गावातील पहलवान श्रुती महेंद्र कोळी हिची दमदार कामगिरी. सविस्तर वृत्त असे की, न्याहळोद येथील माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी अरविंद शामराव पवार यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशा कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती स्पर्धेमध्ये हजारो मल्लांनी सहभाग नोंदवला. तसेच महाराष्ट्रातील नामवंत मल्लांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवत हजेरी लावली. शिरपूर तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र कोळी यांची कन्या श्रुती महेंद्र कोळी हिने भल्या भल्या पहलवानांना चारी मुंड्या चीत करत मैदान गाजवत दमदार कामगिरी केली. तिच्या ह्या यशामागे तिचे गुरु पहलवान पप्पू माळी, कुस्ती शिक्षिका भाग्यश्री सैंदाणे, युवराज महाजन यांचे मार्गदर्शन लाभले. या कुस्ती दंगलीत पहलवान पप्पू माळी यांचे शिष्य गौरी कोळी, निशांत महाजन, यज्ञेश कदम, गणेश कोळी, पंकज धनगर, मयूर पाटील यांनीही विजयश्री खेचून आणत कुस्तीचा आखाडा गाजवला.
कृपया या ठिकाणी कोणी गर्दी करू नये.
महाराष्ट्र चॅम्पियन रघुनाथ पवार पैलवान हे देखील पंच म्हणून खेळ पाहतात.
कृपया कोणी.